Kolhapur महापालिकेच्या अनागोंदी आणि बेजबाबदार कारभाराविरोधात भाजप-ताराराणी आघाडीच्या माजी नगरसेवकांनी आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं. पाणी पुरवठ्याचा बट्ट्याबोळ झालाय, रस्त्यांची अवस्था बकाल बनली असून अनेक ठिकाणी पथदिवे बंद आहेत. त्याशिवाय कचऱ्याचा प्रश्नही उग्र स्वरूप धारण करत आहे. या समस्येबाबत महापालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज उपोषण करण्यात आलं. प्रशासनानं कामकाजात सुधारणा केली नाही तर टप्प्याटप्प्यानं आंदोलन तीव्र करण्याचा इशारा अजित ठाणेकर यांनी दिलाय.
Kolhapur महापालिका प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे नागरी सुविधांची अक्षरशः दुर्दशा झाली आहे. पाणी, आरोग्य, रस्ते, पथदिवे या सामान्य माणसाच्या गरजेच्या विषयातही अधिकारी लक्ष देत नाहीत. थेट पाईपलाईन सुरू झाल्यानंतर शहराच्या विविध भागात दररोज पाणीपुरवठा खंडित होतोय. रस्त्यासाठी मोठ्या प्रमाणावर निधी येऊनही कामं उशिरा सुरू झाल्यामुळं या पावसाळ्यातही नागरिकांना खड्डेमय रस्त्यातून वाटचाल करावी लागणार आहे. गॅस पाईपलाईनसाठी खोदलेल्या चरी मुजवल्या नसल्यानं उपनगरातील रस्ते चिखलमय झालेत. नगररचना विभागानं अनधिकृत बांधकाम काढून घेण्याच्या नोटिसा देऊनही त्यावर कारवाई झालेली नाही. शहरातील कचरा उठावाचा प्रश्नही तीव्र बनलाय. या समस्यांबाबत वारंवार प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही त्याची दखल घेतलेली नाही. या प्रश्नी महापालिका प्रशासनाला जाग आणण्यासाठी भाजप ताराराणी आघाडीचे माजी नगरसेवक अजित ठाणेकर, चंद्रकांत घाटगे, विजयसिंह खाडे पाटील, प्रदीप उल्पे यांनी आज महापालिकेसमोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं. प्रशासनानं कामकाजात सुधारणा केली नाही तर टप्प्याटप्प्यानं आंदोलन तीव्र करण्याचा इशारा अजित ठाणेकर यांनी दिलाय. या उपोषणात ओंकार गोसावी, पारस पालिचा, हर्षांक हरळीकर, विशाल शिराळकर, अमेय भालकर, सुनील पाटील, योगेश कांगटाणी, रश्मी साळुंखे, प्रसाद नरुले, संतोष जोशी सहभागी झाले होते. या आंदोलनाला बाबा वाघापूरकर, प्रसाद देसाई, मानसिंग पोवार यांच्यासह ज्येष्ठ नागरिकांनी भेट देऊन पाठिंबा व्यक्त केला.